पुणे शहरातील कचरा प्रश्न मागील 20 दिवसापासून मार्गी न लागल्याने पुणे महापालिकेच्या आवारात शिवसेनेच्या वतीने कचरा टाकून घंटानाद करीत भाजपचा निषेध व्यक्त करण्यात आला. तर महापौर आणि पालकमंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भाजप पुणे शहरातील कचरा प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरले असून हा कचरा प्रश्न भीषण झाला असताना महापौर आणि पालकमंत्री पुणेकर जनतेला कचऱ्यामध्ये सोडून परदेशात जातात, ही निषेधार्ह बाब असून हा प्रश्न लवकर न सुटल्यास तीव्र आंदोलन उभारले जाणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. पुणे शहरातील कचरा उरुळी देवाची आणि फुरसुंगी येथील ग्रामस्थ मागील 20 दिवसापासून कचरा टाकण्यास विरोध करीत आहेत. यात महापौर आणि पालकमंत्री परदेश दौऱ्यावर गेल्याने कचरा प्रश्न अधिक गंभीर झाला असून या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने महापालिकेत कचरा टाकून भाजपच्या कार्यपद्धतीचा निषेध व्यक्त करण्यात आला. तर पुण्यात कचरा हेच का अच्छे दिन अशा घोषणा देखील देण्यात आल्या. त्याचबरोबर महापौर मुक्ता टिळक यांच्या घराबाहेर मनसेकडून कचरा टाकून आंदोलन केले. यापूर्वीच राष्ट्रवादीने देखील महापौरांच्या घरासमोर आंदोलन केले. ग्रामस्थ कचरा डेपोच्या ठिकाणी मागील 20 दिवसामध्ये भजन कीर्तन, जागरण गोंधळ, अर्धनग्न आंदोलन केले. अर्धनग्न अंत्ययात्रा काढून पुणे महापालिका, महापौर आणि पालकमंत्र्यांचा निषेध व्यक्त केला. आता सत्ताधारी कशाप्रकारे कचरा प्रश्नातून पुणेकरांना बाहेर काढतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जर कचरा प्रश्न सुटला नाही तर महापौर व पालकमंत्री यांच्या घरी कचरा टाकण्यात येईल, असा इशारा सेनेचे गटनेते संजय भोसले यांनी दिलाय. महापालिकेत कचरा आंदोलन करून महापालिकेला जाग आणली. सर्व पदाधिकारी व नगरसेवकांनी महापौर व पालकमंत्री यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत घंटानाद केला.
दिसतोय, परंतु ह्या प्रशासनाला या कचऱ्याचं गांभीर्य नाहीये. आज महापौर पुण्याचे दौऱ्यावर गेलेले आहेत, मेक्सिकोला गेलेले आहेत, तसेच पालकमंत्री तेही आज ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर आहेत. 16-17 तारखेला मुख्यमंत्री पुण्यात होते, 2 दिवस पुण्यात होते. परंतु हे आंदोलन जे करत आहेत, जे गावकरी बसलेत आंदोलनाला, त्या गावकऱ्यांना भेटायचं साधं त्यांनी एक वेळ देऊ शकले नाहीयेत. म्हणजे हा कचरा प्रश्नावर किती गांभीर्य आहे हे सरकार. ह्या भाजप सरकारला, भाजपला आज पुणेकरांनी 98 नगरसेवक निवडून देऊन बहुमत दिलेले आहे. असं तसं बहुमत नाही तर मेजॉरिटी दिलेली आहे. या मेजॉरिटीमुळे आज त्यांना या ठिकाणी कचरा प्रश्न सोडवण्याला त्यांना अपयश आलेले आहे. आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आंदोलन करतोय. आम्ही आज त्यांना या ठिकाणी त्यांना सांगतोय की आज आम्ही फक्त कचरा पुणे महानगरपालिकेच्या आवारात आणून टाकलेला आहे. या पुढे 2 दिवसामध्ये जर कचरा प्रश्न सुटला नाही तरी आम्ही महापौरांच्या आणि पालकमंत्र्यांच्या घरामध्ये जाऊन कचरा फेकू, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन कचरा फेकू. या ठिकाणी शिवसेना जन आंदोलन करेल, रस्त्यावर उतरेल. आज आम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी आंदोलन करतोय. आज गेली 3 दिवस, 18 दिवसा, 19 दिवसामध्ये या सरकारला त्यांना जाग आली नाहीये.